मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी अभयसिंह जगताप गटाचे सुभाष शिवाजी जगताप यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून संस्थेच्या कार्यालयामध्ये ही निवड प्रक्रिया पार पडली आहे. यावेळी चेअरमन पदासाठी एक अर्ज आल्याने ही निवड बिनविरोध झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी ठेंगील यांनी जाहीर केलंय. यावेळी व्हाईस चेअरमन अक्काताई आटपाडकर, संचालक साहेबराव खरात, हनुमंत आटपाडकर, पोपट बनसोडे, दाऊद इनामदार, तानाजी मिसाळ, उत्तम आटपाडकर, शिवाजी जगताप, जयसिंग नरळे, हनुमंत चव्हाण, शंकर आटपाडकर, सौ सुलभा जाधव आदी उपस्थित होते. वरकुटे मलवडी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन तानाजी मिसाळ यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेवर सुभाष जगताप यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली. गाव पातळीवर झालेल्या निर्णयानुसार तानाजी मिसाळ यांनी आपला कालावधी पूर्ण झाल्यावर चेअरमन पदाचा राजीनामा दिल्याने सोसायटीच्या रिक्त पदासाठी सर्व संचालक मंडळाची सभा बोलावण्यात आली होती. यावेळी नवनिर्वाचित चेअरमन सुभाष जगताप यांचा ग्रामस्थांच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करून सत्कार करण्यात आला. या निवडीबद्दल शिवसंकल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि शिवसंकल्प पतसंस्थेचे चेअरमन अभयसिंह जगताप, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे व्हाईस चेअरमन अनिल देसाई, माजी उपसरपंच ॲडव्होकेट सतीश जगताप, माजी सभापती विजय बनसोडे, माजी ग्रामपंचायत सदस्य दिलीप खरात, सुनिकेत जगताप, बंडू नरळे, शहाजी ढेरे, भागवत पिसे आणि इतर मान्यवरांनी अभिनंदन केले. सचिव माणिक काळेल यांनी सर्वांचे स्वागत आणि आभार मानले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.